नमस्कार, कसे आहात सगळे? आज दोन कविता सादर करणार आहोत तुमच्यासमोर. खरं तर अवी हे पुस्तक वाचत होता ह्या एका दुवेसाठी. मनोहर विभांडिकांचं पुस्तक आहे, नाशिकचे कवी आहेत आणि खूपच अप्रतिम अशा कविता ह्यात आहेत. म्हणजे खरं तर वास्तववादी कविता आहेत. त्याने मला काही कविता वाचून दाखवल्या तर मला असं वाटलं की त्या तुमच्यासमोर सादर कराव्यात. आत्ता दोनच कविता वाचतोय, पण ह्या जर तुम्हाला आवडल्या आणि मला खात्री आहे की तुम्हाला त्या आवडतीलच, आणि असं वाटलं की अजून कविता ऐकायच्या आहेत तर प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पहिली कविता अवी सादर करणार आहे.
खरं तर आजही आपण पाऊस अनुभवतो आहोत खूप छान. असाच एक मुलगा ज्याचं बालपण गावाकडच्या काळ्या तांबड्या मातीत गेलंय आणि त्याने तिथला निसर्ग आणि पाऊस भरभरून अनुभवलेला आहे, पण आत्ता तो शहरामध्ये स्थायिक झालेला आहे. तर आता त्याचा पावसाकडे बघण्याचा दृष्टिकोन, त्याची दृष्टी कशी झाली आहे याविषयी अतिशय अप्रतिम भाष्य या कवितेमध्ये केलेलं आहे मनोहर विभांडिकांनी. कवितेचं नाव आहे पाऊस मला हवा फक्त बातमी होऊन आलेला. होते एक गाव वाडवडिलांचे, म्हणे होती शेतीवाडीही, ती मग सारी विकून फुकून शहरात स्थायिक झालो मी एक ब्लॉक घेऊन. पावसाळा सुरू झाला म्हणजे मी जात नाही बी बियाणांच्या दुकानात वा आणत नाही कुठूनशी कुंडीभर काळी माती खुरगटलेल्या तुळशीच्या रोपासाठी. पावसाळा सुरू झाला म्हणजे मी जातो रेनकोटच्या दुकानात, अगदी नखशिखांत स्वतःला झाकून घेतो, घेतो गुडघावर लांब गंबूट, घेतो छत्र्या दुरुस्त करून. पावसाळा सुरू झाला म्हणजे मी धुंडाळू लागतो डिरेक्टरीतील येलो पेजेस, काढतोच शोधून वॉटरप्रूफिंग करणाऱ्यांचे नंबर्स. पावसाळा सुरू झाला म्हणजे मी राहू बघतो जास्तीत जास्त कोरडा ठाक. पाऊस मला हवा असतो केवळ छतावरच्या पाण्याच्या टाकीमध्ये आणि वर्तमानपत्रामध्ये एक बातमी होऊन आलेला. पाऊस मला हवा असतो तिरक्या तिरक्या रेषांसारखा मुलाच्या चित्रकलेच्या वहीत निसर्गाचं चित्र काढण्यापुरता. गावाकडच्या पाहुण्यासारखा ठाण मांडून बसणारा पाऊस नकोच वाटतो मला. पाऊस मला हवा वाटतो सांगू कसा? हातात पाकिट ठेवून निघून जातो मुकाट कुरिअरवाला जसा. पावसाशी माझं काही उभ्या जन्माचं वैर नाही, पण पाऊस झाला आहे दुरावलेल्या जिवलग मित्रासारखा. समोर दिसताच येते तट्टटून खोल काळजात, वाटतं जावं बिलगावं आणि घ्यावं त्याला गहिऱ्या आलिंगनात. पण असं काय उगवून आलं आहे शरीरभर कळत नाही. असं कोणतं स्वप्न त्याचं माझं जळून झालं आहे खाक. पावसाळा सुरू झाला म्हणजे मी राहू पाहतो जास्तीत जास्त कोरडा ठाक.
आता दुसरी कविता आहे, ती पण फार अप्रतिम आहे, ती ऐश्वर्या सादर करेल.
खरंच म्हणजे या पावसाच्या बाबतीतही मला असं वाटतं की खरंच आपण खूप खूप काय म्हणूया की प्रॅक्टिकल झालोय की आत्ता आपल्याला काय हवंय. आपण ते निसर्गात रमणं विसरून गेलोय, आपण त्या त्या मोमेंट्स अनुभवणं विसरून गेलोय की आता भिजायला होईल, आता इथे भिजलेल्या कपड्यांनी जायला लागेल, जरा सुकच राहूया. की व्यवधान आहेत आणि गावाकडे तसा कनेक्टच राहिला नाहीये.
व्यवधानं खूप वाढलेली आहेत आपली आता.
म्हणजे ते मातीत भिजणं, मातीचा वास, त्या निसर्गाच्या सान्निध्यात राहणं हे कुठेतरी हरवत चाललंय आणि खरंच त्याची रुखरुख वाटतेच डेफिनेटली.
बरोबर.
तर ही दुसरी कविता पण फारच अप्रतिम आहे. कवितेचं नाव आहे देखावा.
म्हणजे सध्या नद्या सगळ्या ज्या लुप्त होत चाललेल्या आहेत त्या नद्यांविषयीचं खूप आत्मचिंतन त्यांनी या, असं आपण म्हणूया की त्यांनी या कवितेमध्ये केलेलं आहे.
कवितेत केलं. देखावा. देखावा काढा म्हटलं म्हणजे आम्ही काढायचो लगेचच 3-4 त्रिकोणी डोंगर, त्यांच्यामध्ये द्यायचो जागा करून उगवत्या सूर्याला आणि आकाशात सोडून द्यायचो चारच्या आकड्यांचे पक्षी मनसोक्त उडायला. काढायचो झोपडी उपदार, अवतीभोवती शेत काढायचो आणि त्या शेतात सोडून द्यायचो गाय चरायला. डोंगर रांगांमधून उगम पावणारी आणि झोपडीला शेताला कवेत घेऊन दूरवर वाहत जाणारी नदी काढायचो एका दमात भगीरथाच्या उत्साहात. आणि मग नदीमध्ये होडी, बदकं, मासे, कमळं अशी काढली म्हणजे शेतातलं गवत डुलू लागायचं, गाय हंबरायची. देखावा पूर्ण झाल्याची जणू पावती द्यायची. परवा मुलगा माझा देखावा काढताना विसरून गेला नदी काढायला. परवा मुलगा माझा देखावा काढताना विसरून गेला नदी काढायला. मी त्याला विचारलं कारण, तर म्हणाला दाखवा नदी आजूबाजूला. मी त्याला विचारलं कारण, तर म्हणाला दाखवा नदी आजूबाजूला. मी शोधून लागलो नदी, अवती भोवती खाली वरती, तर कुठेच नव्हती नदी माझ्या सोबतीला. नदी केव्हा लुप्त झाली नाणीघरातून, नदी केव्हा हरवली उठता बसता बोलण्यातून, नदी केव्हा उडून गेली देव्हाऱ्यातल्या गंगाजलाच्या गडूतून.
नदीचं काय झालं मला काहीच स्मरत नाही. देखाव्यात नदीच्या जागी काढावं काय कळत नाही. कित्येक युगांपासून ज्याचा पाठलाग करतायत छोटी छोटी मुलं, तो देखावा नदी नसली म्हणजे कसा दिसेल? उद्या मुलं विसरली पक्षी, बदकं, कमळं, मासे काढायला, आणि विसरलीच समजा ती काढायला गवत आणि गाय, तर देखाव्यात उरेल काय? तर असा हा देखावा म्हणजे फक्त ही नदीचीच गोष्ट नाहीये, तर मला असं वाटतं की देखावा म्हणजे आपल्या आजूबाजूला जे घडतंय, आपण जसं आपण प्रगत होतोय तसं तसं आपण काय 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 हरवत चाललोय, तर तशा गोष्टी आहेत. नदी जपल्या पाहिजेत, नद्या जपल्या पाहिजेत, त्याचं संवर्धन व्हायला पाहिजे, मातीचं संवर्धन व्हायला पाहिजे, एकंदरीतच निसर्गाचं आपल्याला जतन केलं गेलं पाहिजे, निसर्गाचं जे वैभव आहे ते. आणि ह्या सगळ्यात आपण कुठेतरी मॉडर्न होतोय, कुठेतरी आपण प्रगती करतोय, पण त्या प्रगतीत आपण जे खरं आहे किंवा जे आपल्याला गरजेचं आहे, आपल्या पुढच्या पिढीसाठी गरजेचं आहे, ते कुठेतरी हरवत चाललंय. म्हणजे आत्ता नदी गायब झाली, नद्या आपल्याला स्वच्छ करून त्याचं पाणी वाहतं करावं लागतंय, पण अशाच पद्धतीत आपल्या आजूबाजूचे प्राण्यांच्या प्रजाती नष्ट होतील किंवा बऱ्याच गोष्टी ज्या आपल्याला गरजेच्या आहेत त्याही नष्ट होतील. त्यामुळे ती भीती कुठेतरी खरंच ही कविता वाचून वाटते की आत्ता आत्ता अजूनही वेळ आहे, आपण हा निसर्ग जपला पाहिजे, त्याचं संवर्धन केलं पाहिजे. निसर्गाच्या बरोबरीनेच आपण प्राण्यांबरोबरही को-एक्झिस्ट केलं पाहिजे. सहजीवन हे माणूस, प्राणी, निसर्ग हे एकत्र झाले तरच मला वाटतं कुठेतरी आपण तग धरू शकू. आणि आपल्यापेक्षाही मला असं वाटतं की हे पुढच्या पिढीसाठी खूप गरजेचं आहे. तर खरंच या कविता वाचून अंतर्मुख व्हायला होतं आणि खरंच जाणवत राहतं की कुठेतरी काहीतरी आपण स्वतःचा विचार सोडून काहीतरी एक करायला पाहिजे, डोळे उघडे ठेवून आजूबाजूला बघितलं पाहिजे. पण हे अंतर्मुख होणं आणि ॲक्च्युली त्या सगळ्या कार्यात झोकून देऊन काम करणं याच्यात थोडंसं अंतर राहतंय. मला वाटतं हे अंतर कुठेतरी पुसलं गेलं पाहिजे. तर ह्या कविता तुम्हाला कशा वाटल्या खरंच नक्की कळवा कमेंटमध्ये. आणि अख्खं पुस्तक आहे, त्यामुळे जर तुम्हाला वाटलंच अजून कविता ऐकायच्या तर
खूप छान छान कविता आहेत, खूप छान.
खरंच नक्की सांगा. या पुस्तकाचं नाव आहे ह्या एका दुवेसाठी, मनोहर विभांडीक. तर भेटत राहू असंच पुन्हा. तोपर्यंत stay fit, stay healthy, be happy and be consistent. Bye.